माझं नाव सुधाकर सनानसे, राज्य कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ. खमताणे, तालुका सटाणा, नाशिक येथील नाभिक समाजातील 9 वर्षीय बालिकेवर एक 60 वर्षीय नराधमाने अत्याचार केला. त्या संदर्भात त्याच्यावरती कडक गुन्हे दाखल करून त्याच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याच्यावरती कडक कारवाई करावी, त्याला फाशी शिक्षा द्यावी म्हणून आज आम्ही नाभिक समाजाच्या वतीने, सकल नाभिक समाजाच्या वतीने मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि तसं निवेदन प्रांतसाहेबांना स्वतः त्यांच्या हातामध्ये दिलं आणि त्यांना त्याच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई करण्यासाठी आम्ही या मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यासाठी भुसावळ शहरातील व तालुक्यातील परिसरातील असंख्य नाभिक बांधव त्यासाठी आले होते. त्यांच्यातील आक्रोश हा आम्ही सदर प्रांतसाहेबांसमोर मांडला. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवारचे नेते श्री जयंत पाटील यांनी आमच्या नाभिक समाजाबद्दल जे काही अपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध केला आणि करण्यासाठी आणि त्यांनी त्वरित आमच्या समाजाची माफी मागावी म्हणून आम्ही आजचं मोर्चाचं आयोजन केले होते. त्याच्यात सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आमचे भुसावळचे आमदार माननीय मंत्रीसाहेब यांनी त्यांना लक्षात आणून दिले, त्यांची चूक पण लक्षात आणून दिली की साहेब, तुम्ही नाभिक समाजाबद्दल असे अपशब्द वापरू नका. तरीसुद्धा त्यांनी त्यावर दिलगिरी व्यक्त न करता त्यांचं बोलणं चालूच ठेवलं. शेवटी माननीय विधानसभा अध्यक्षांनी त्यात हस्तक्षेप करून सदरचे शब्द पटलावून काढून टाकले. तरीसुद्धा त्यांनी माफी मागण्याची आतापर्यंत सुद्धा त्यांनी त्यांची स्वतःहून दिलगिरी व्यक्त केलेली नाही आहे. म्हणून आम्ही सर्व नाभिक समाजानं आक्रोश व्यक्त करून त्यांना माफी मागण्यासाठी आम्ही सर्वांनी त्यांना प्रांतसाहेबांजवळ तसं निवेदन दिलेलं आहे.